हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत चिया सीड्स विषयी माहिती. चिया सीड्सचं ओरिजिन आहे मेक्सिको. मेक्सिकोमध्ये याचं उत्पादन होतं, पण त्या शरीरासाठी त्या एवढ्या उपयोगी आहेत की आजकाल सगळ्यांना त्याचं महत्त्व पटलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्याचा आहारात आपला समावेश केलेला आहे. मग त्याच चिया सीड्स आपल्याला कशा उपयोगी आहेत, त्यामध्ये कुठले कुठले न्यूट्रियंट्स आहेत, त्या कोणी खायच्या नाहीत, किती प्रमाणात घ्यायचं आहे, हे सगळं समजणं तितकंच जास्त गरजेचं आहे. या चिया सीड्स पांढऱ्या राखाडी रंगाच्या आणि अंडाकृती असतात. याचा एक गुणधर्म असा आहे की त्या सब्जा बीजसारख्या पाण्यात टाकल्याबरोबर लगेच फुगत नाहीत, तर त्या पाण्यात टाकल्यानंतर काही वेळानंतर जेलीसारख्या बनतात. आणि ह्या चिया सीड्स घेताना आपण असं कशामध्ये टाकून जरी घेतल्यात, दह्यामध्ये म्हणा, पुडिंगमध्ये म्हणा किंवा पाण्यामध्ये टाकून जर घेतल्या तर त्या पचायला सोप्या जातात. त्यातून जे आपल्याला न्यूट्रिशन मिळणार आहे ते चांगल्या प्रकारे मिळतं. आता यामध्ये काय काय, कुठले कुठले विटॅमिन्स आहेत, काय काय यामध्ये आहेत, आपल्याला न्यूट्रिशन कसं मिळतं यापासून ते बघूया. 100 ग्रॅम चिया सीडमधून आपल्याला 486 किलो कॅलरीज मिळतात. फॅटचा विचार करायचा झाला तर 30 ते 33% फॅट मिळतात. प्रोटीन 15 ते 25% प्रोटीन मिळतात आणि कार्बोहायड्रेट 26 ते 41% कार्बोहायड्रेट मिळतात. डायटरी फायबरचा विचार करायचा झाला तर 18 ते 30% डायटरी फायबर मिळतात. त्यासोबत vitamin A, B1, B3, vitamin C, vitamin ईसुद्धा यातून मिळतं. सोबतच मिनरल्सचा विचार करायचा झाला तर फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयर्नसुद्धा या चिया सीड्समधून आपल्याला मिळतं. यामध्ये ओमेगा 3 नावाचं फॅटी ॲसिड असतं, ते हेल्दी फॅट आहे, त्यामुळे हृदयासाठी प्रोटेक्टिव्ह आहे चिया सीड्स. याने तुमचं बीपी कमी होऊ शकतं, तुमच्या शरीरामध्ये वाढलेलं कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होऊ शकतं, ट्रायग्लिसराईड्स कमी होऊ शकतात, त्यामुळे हृदयासाठी लाभदायक आहे. त्यासोबत लिव्हर प्रोटेक्टिव्ह पण आहे, लिव्हरसाठी लाभदायक आहे, न्यूरो प्रोटेक्टिव्हसुद्धा आहे, ब्रेनसाठी सुद्धा उपयोगी आहे. यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे कॉन्स्टिपेशन दूर होऊ शकतं, लठ्ठपणा कमी, वेट लॉस करण्यासाठी उपयोगी आहे. चिया सीड्स डायबिटीससाठी सुद्धा उपयोगी आहेत. चिया सीड्स खाल्ल्यामुळे आपलं पोट सतत भरलेलं वाटतं आपल्याला, त्यामुळे अन्न खाण्याची गरज कमी होते, त्यामुळे एक्सेस आपण खात नाही, त्यामुळे वजन कमी होऊ शकतं. आणि यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांसाठी सुद्धा उपयोगी आहे. विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, त्यामुळे आपल्या केसांसाठी, स्किनसाठी सुद्धा उपयोगी आहे. चिया सीड्सचं प्रमाण किती असावं? ते साधारण 20 ते 25 ग्रॅम.
डेली असावं. शिवाय ते आजारानुसार, वयानुसार, लिंगानुसार कमी जास्त करावं लागू शकेल. जास्त जर खाण्यात आलं तर आपल्या आतड्यामध्ये याला त्रास होऊ शकतो, लूजमोशन लागू शकतात, पोट फुगू शकतं आणि ज्यांना रक्त पातळ होण्याच्या गोळ्या चालू आहेत त्यांनी खबरदारी घेऊनच, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच या चिया सीड्स घेतल्या पाहिजेत. या चिया सीड्समध्ये अँटीऑक्सिडंट्सही भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे कॅन्सरविरोधी गुणसुद्धा यामध्ये आहे. हे सगळं असं जरी असलं तरी याचा उपयोग आपण जो करणार आहोत आपल्या शरीरासाठी तेव्हा प्रमाण तर मर्यादित ठेवायचंच आहे. शिवाय सपोर्टिव्ह म्हणून आपल्याला घ्यायचं आहे. यावर पूर्ण विसंबून की हे घेतलं म्हणजे हे आज जेवढे आजार सांगितले तेवढे पूर्ण बरे होणार आहेत असं नाही. तुम्ही तुमचं नेहमीचं डाएट करायचं आहे, तुम्हाला एक्झरसाईज करायचे आहेत, तुमची जीवनशैली चांगली ठेवायची आहे आणि सपोर्टिव्ह म्हणून ह्या सीड्स तुम्हाला घ्यायच्या आहेत. याच्यापासून तुम्हाला चांगला फायदा झालाच तर तुमचं मेडिसिनचा डोस थोडा कमी होऊ शकतो. त्यामुळे या कुठलाही आपण सपोर्टिव्ह आहार जेव्हा घेतो त्यावर पूर्ण विसंबून राहायचं नाही, कारण त्याचं प्रमाण आपण अगदी थोडंच घेत असतो, थोड्याच प्रमाणात ते घ्यायचं असतं. सोबत आपलं मेडिसिन, आपलं डाएट आणि आपलं एक्झरसाईज हा नेहमीप्रमाणे चालू ठेवायचा आहे. एवढी सगळी काळजी घेऊन जर तुम्ही ह्या चिया सीड्स घेतल्या तर यापासून तुम्हाला त्रास होणार नाही आणि तुम्हाला आरोग्यासाठी जे त्याचे फायदे मिळणार आहेत ते योग्य प्रमाणात मिळतील. बघा, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.